savitribai fule jayanti निमित्त भव्य पालक मेळावा. दिनांक 3 जानेवारी 2025 ला जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा डोंगरगाव, हलबी केंद्र पोटगाव, तालुका देसाईगंज येथे savitribai fule jayanti निमित्त भव्य पालक मेळावा घेण्यात आला. या कार्यक्रमात मोफत आरोग्य तपासणी शिबिर, महावाचन संस्कृती प्रदर्शन, बालकांचे आविष्कार शैक्षणिक चर्चासत्र इत्यादींचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय डॉक्टर आनंद ठिकरे, तालुका आरोग्य अधिकारी देसाईगंज यांच्या पुढाकाराने विद्यार्थी, पालक व गावकरी यांची मोफत आरोग्य तपासणी करून घेण्यात आली व आरोग्य विषयक प्रबोधन करण्यात आले. मोफत एक्स रे सुविधा देण्यात आली. कार्यक्रम प्रसंगी प्रमुख वक्ते माननीय प्राध्यापक डॉक्टर प्रकाश वट्टी, माननीय प्राध्यापक राहुल जिवारे व श्री चारुदत्त राहुल राऊत यांच्या सामाजिक शैक्षणिक कार्याबद्दल सत्कार करण्यात आला. तसेच व त्यांचे मार्गदर्शन लाभले. याप्रसंगी सत्कारमूर्तींनी गावात शैक्षणिक चळवळ, समाज सहकार्याने शाळेचा विकास घडवून आणण्यासाठी प्रबोधन व मार्गदर्शन केले. शालेय परिसरात प्रतापगड किल्ल्याची प्रतिकृती तयार करण्यात आली. याप्रसंगी किल्ल्याच्या प्रतिकृतीचे व शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे लोकार्पण करण्यात आले. महावाचन संस्कृती प्रदर्शन अंतर्गत शाळेत विविध स्पर्धा परीक्षा, थोर पुरुषांची पुस्तके, गोष्टींची पुस्तके प्रदर्शित करण्यात आले. बालकांचे आविष्कार अंतर्गत विद्यार्थ्यांनी तयार केलेले विज्ञानातील विविध प्राकृत प्रतिकृती व प्रयोगांचे प्रदर्शन करण्यात आले. गावक्यांनी व उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक केले. शाळेत ICT प्रयोगशाळा तयार करण्यात आली आहे. या प्रयोगशाळेतून विद्यार्थी व शिक्षक माहिती तंत्रज्ञानाचा अध्ययन अध्यापनात वापर करतात. या कार्यक्रम प्रसंगी शाळेतील विद्यार्थी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून गावकरी व मान्यवरांना मंत्रमुग्ध केले. सर्वांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या कार्यक्रमाचे प्रसंगी सर्व गावकरी व उपस्थित मान्यवरांनी मोठ्या प्रमाणात लोकसह दर्शविला आणि शाळेला शैक्षणिक व भौतिक विकासासाठी आर्थिक सहकार्य केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय छगन जिजवारे, सरपंच ग्रामपंचायत डोंगर गव्हाणबी यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्य, सर्व गावकरी मंडळी आणि शाळेतील सर्व शिक्षक वृंद व पालक आणि विद्यार्थी यांनी मोलाचे सहकार्य केले. प्रतिनिधी अमान कुरेशी, News 24 aapki awaz.